सव्वीस जानेवारीला नवी दिल्ली येथे शेतकरी आंदोलनादरम्यान मोठा हिंसाचार झाला होता. दोन महिन्यांपासून शेतकरी आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू होते. मात्र अचानक हा हिंसाचार कसा झाला हे शेतकरी आंदोलन बदनाम करण्याचं कटकारस्थान भारतीय जनता पक्षाने केला असल्याचा आरोप Maharashtra राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला आहे.
माझी भूमिका स्पष्ट सांगतो. गेले दोन महिने, सव्वा दोन महिने शेतकरी आंदोलन चालू आहे. दोन महिने याच्यामध्ये कधी शेतकरी आंदोलन अतिशय शांतपणे चालू होतं, पण सव्वीस जानेवारीला जी घटना घडली त्यामध्ये शेतकरी आंदोलन बदनाम करण्यासाठी कोणी कटकारस्थान रचलं, हे भारतीय जनता पार्टीचं कटकारस्थान आहे. त्यांनी हे शेतकरी आंदोलन जे अतिशय शांतपणे चालू असताना हे आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांना दिल्लीवरून झालेला आहे. त्यांना माहीत होतं की हे शेतकरी आंदोलन दिवसेंदिवस वाढत आहे. आता त्यांना एकच पर्याय आहे की कशा पद्धतीनं काहीतरी कटकारस्थान करून हे बदनाम करायचं. नाहीतर जे शेतकरी बिचारे शांततेने दोन महिने बसले होते ते तिथे लाल किल्ल्याला जाऊन तिथे झेंडा फडकू शकत नाही आणि झेंडा कोणी फडकवला ते सुद्धा नाव पुढे आले, त्यांचे संबंध भारतीय जनता पार्टीची काय ते नंतर समोर आले.
भारतीय जनता पार्टी नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या विरोधात जनमत पसरवित असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वारंवार दिल्लीच्या आंदोलनाला पाठिंबा जवळपास सगळ्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात आंदोलनं देखील करण्यात तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. आपण हे विसरताय की हे आंदोलन साठ दिवसापेक्षा जास्त काळ चालू आहे आणि आझाद मैदानावर पवारसाहेब खुद्द या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जाऊन आली. ह्याच्यापेक्षा जास्त काय, आज देशातल्या सर्व शेतकऱ्यांची सहानुभूती दिल्लीच्या आंदोलनाला आहे आणि ते आंदोलन बदनाम करण्यासाठी सव्वीस जानेवारीला काहीतरी घडलं म्हणून त्या आंदोलनाच्या विरोधी जनमत तयार करण्याचं काम, प्रयत्न हा भारतीय जनता पक्ष करते आणि म्हणून आपण जे म्हटला तसे आरोप आता त्या आंदोलनाच्या बाबतीत भाजपवाले करतायत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.